अगं ये पोरीनो,
आता काय ग आणखी?
अगं थांबा ग.
कशाला ग?
अगं इकडे या बघू, या अशा.
थांबायला काय ग मावशी?
अगं या ग सगळ्या या. ये ग, ये इकडं.
ग
अगं मला आता आठवलं बघ.
काय ठेवलं ग तुला?
काय ग पोरीनो, आमच्या ह्याच्यात लग्न कोणाचं झालंय?
अगं मावशी, ते हिराचं बघ, ते हिराचं.
काय कोणाचं ग? अगं बाई, हिराचंच का?
हो ग मावशी.
हो ग
मग तुम्ही कधी करणार ग?
मावशी, आमचं वय नाही,
काय काय
आमचं वय नाही
कुठनं?
मावशी.
मावशी.
तुझं वाटतंय, हिचं पण वाटतंय, हिचं पण वाटतंय, हिचं वाटतं का हवाय नाही झालं?
मावशी, तिचं वय नाही झालंय, पण बाकी सगळं.
आणि कस
काय ग यांचं?
तू बाई करून घे ग लग्न, नाही
अगं मावशी,
तू ये इकडं.
काय ग?
तुझं झालं हलून?
हो ग मावशी.
अगं लग्न केलं, सांगितलंच पण नाही ते.
हो मावशी. अगं मावशी, सगळं कसं घाईतच झालं बघ.
काय अगं बाई ये इकडं.
काय ग? त्यांना विचार.
त्या आधी दोघात ठरवू दे.
असू दे मावशी, चालतील दे मला चष्मेवाले.
दोघं दोघं.
एकच मावशी.
अगं बाई, म्हणजे चष्मा काढून
मावशी
बघ कशी बोलते. ये इकडं. अगं लग्न केलं, सांगितलंच पण नाही ते.
हो ग मावशी.
काय काय
मावशी, सगळं कसं घाईतच झालं बघ. मावशी,
या मेलीचं सगळं घाईत झालं.
मावशी.
काय सगळंच घाईत झालं.
काय? हो ग मावशी.
इकडे ये.
काय म्हणते?
काय ग पोरीनो, हिचं घाईत झालं.
काय ग
महिला एक सांगते तुम्हाला पण, अति घाई करू नका.
काय ग? का ग मावशी?
एवढं मोठं यायचं ते बघ.
मावशी
अगं बाई झोपच झाली.
असू दे मावशी.
बघ आता झालं.
हो मावशी.
मग तू लग्न केलं, तुमचे हे दिसायला छान आहेत बघ, मग त्यांचं एखादं घे ना.
हो ग मावशी. काय ग? फारच सुंदर मावशी. इथे मावशी.
अगं हे इथे फक्त नावच घ्यायचं.
काय ग? आणि बाकी?
हा मग आता घे बघू.
घेऊ मावशी, पण आमच्या यांचं थोडं लांब आहे बघ.
अगं काय
नाव म्हणते ग मावशी. घेऊ मावशी?
ये गाशी, तू पण ये ग. आता घे बघू.
वाईट पदर घेते
अगं बाई वायचंच पदर घे, नाही ते बसलंय ते तिकडे झोपायचं.
मावशी.
आता घे बघू.
आधी आमच्या ह्यांचं घेते, नंतर मग तुझं घेते.
ह्यांचं हे वेगळंच वाटतं.
हो मावशी.
आता घे बघू.
घेते मावशी. आतलं घर, मधलं घर, मधल्या घरात पलंग, पलंगावर उशी, उशीवर बशी, बशीवर ठेवला पेढ्याचा पुडा, बसायला दिला घोडा, घोडीची जात हलकी, बसायला दिली पालखी, पालखीला आलं बोंड, दाखवली हत्तीची सोंड, हत्तीच्या सोंडी शेजारी सुपा एवढे कान, दाखवली उंटाची मान, उंटाच्या मानेवर ठेवल्या हळदी कुंकवाच्या पुड्या, दाखवल्या विठ्ठल रुक्मिणीच्या जोड्या, विठ्ठल रुक्मिणीला भरते सात संतांची सभा, बघितला आगीनगाडीचा डबा, आगीनगाडीच्या डब्यात होता बाई कर, बघितला वाळकेश्वर, वाळकेश्वरला आहेत निरनिराळ्या फुलांच्या बागा.
बाई, यांचं लांबच. अगं बाई, किती ग मोठं.
आता की नाही मला एकविराई दावा, एकविराला जाईन हळदी कुंकू वाहीन, तुम्हा सर्वांच्या जीवावर सारा संसार सुखाचा पाहीन.
अगं बाई, हिचं संपेल का आपला?
संसारात घेते ताट, ताटात घेते वाटी, वाटीत घेते खडीसाखरेचा खडा, लिहिते सौभाग्याचा चुडा, चुडा लिहिताना खूप केली खटपट, बसायला दिले फटफट, फटफटीवर बसताना खूप केली घाई, बघितले वाई, वाईत आहे धान्याचे कोटार, बसायला दिली मोटार.
पटपट.
मावशी मोटारीपासून पाहिली शिरवळ, बघितली हिरवळ, शिरवळीत घेतला चुना, बघितलं स्टेशन पुणा, पुण्यात आहे गरजेचं घर, बघितले मुंबई शहर, मुंबई शहरात मुंबईचे मासिक, बघितले नाशिक, नाशिकात आहे द्राक्षाचे मळे, बघितले धुळे, धुळ्यात घेतली वेणी, बघितली अजिंठा वेरूळची लेणी, अजिंठा वेरूळच्या लेण्यांमध्ये कोणाची ना कोणाला दात, बघितले औरंगाबाद, औरंगाबादमध्ये मावशी जरा केला आराम, आराम करताना माझ्या पडला कमरेचा छल्ला, नवीन घेतला संकेतरावांनी, बघितला देवगडचा किल्ला, देवगडच्या किल्ल्यापासून नवे 5 पैसे पडतात प्रत्येक मैलास, बघितला वेरूळचा कैलास, वेरूळच्या कैलासावर भेटला मध्ये त्याला म्हणतात मोरडी, बघितली साईनाथ शिर्डी, शिर्डीला जाऊन केला उपास, उपासच केली बगर, बघितले अहमदनगर, अहमदनगर फिरून फिरून पैसे गेले सरून.
अगं बाई, अगं बाई, काय? अगं घेतला की. अगं बाई, हिचं भरपूर आहे.
आता की नाही मला बैलगाडी आणा, बैलगाडीत बसीन रत्नागिरीत जाईल, रत्नागिरीत आहे माझी जागा, तिथे बांधली मी 7 मजली माडी, माडीवर लावली शिडी, शिडीवर नेसून मी उभी मी नऊवारी साडी, नऊवारी साडीवर घातली वेणी, वेणीवर घातलं फुल, फुलावर लावलं चाप, प्रेमळ माझा बाप, दारात आहे गाय, माळेरू माझी माय, दारात आहे मावशी माझ्या चांदीचं तुळशी वृंदावन, तुळशी वृंदावनाला घालते मी पळी पळी पाणी, आणि विनीतरावांचीच आहे मी हिरा राणी.
बैलगाडी आणा. अगं बाई,
मावशी दमले का बाई दमले.
खूपच ह्यांचं लांब.
हो मावशी.
विनीतराव का?
ते काय,
आणि मग ह्यांचं किती लांब?
त्यांचं पण घेऊ म्हणतेस?
हा मग घे.
घेते हा. मावशी आता दमले आणि मला तहान लागली, म्हणून मावशी तहान लागली म्हणून नदीवरून पाणी आणते घडाभर, तहान लागली म्हणून नदीवरून पाणी आणते घडाभर.
काय? हा, मग काय घ्यायचं?
आणि मावशी संकेतरावांचं नाव घेते बसून त्यांच्या शेजारी, शेजारी म्हणते मावशी मी. तहान लागली मावशी, अगं आली आई, तहान
ह्यांच्या आधी ते बसलं उरावर.
मावशी, मावशी अगं तहान लागली म्हणून नदीवरून पाणी आणलं घडाभर दुपारी, आणि संकेतरावांचं नाव घेते बसून त्यांच्या शेजारी, असं म्हणते.
अगं बाई, दुपारच्या उरावर.
ते बसल्या आधी.
मावशी.
आता झालं तुझं?
दमले ग.
झालं?
हो मावशी.
त्यांच्या बसून?
नको मावशी.
हो पाटी. अगं बाई अशी.
मावशी, तिला काय ग विचारतेस?
काय? अगं बाई, या मेलीचं पान बघितलं का कसं फडफडलं? काय ग,
काय ग मावशी?
मेलीचं पान फाटून गेलं वाटतं.
मावशी, हे केळीचं पान आहे.
हा, केळीचं पान ना, एवढं मेली फडफडलं तर फाटणार.
नाहीतर काय, तिचा नवरा चढून गाडत होता.
मेलीला सवयच. काय
केळीचं पान म्हणते ग मावशी.
टोपीची काय जिभेला
केळीवर कोण कधी चढत का?
कार नाही मावशी, ते बघ कसे बसलेत
अगं बाई,
वर वर वर
बांधावर.
वर वर वर.
बांधावर.
झालं तुमचं?
मावशी.
तू ये अशी. तू एखादं घेतेस का ग नाव?
हो ग मावशी.
घे ना.
बाजारात आणला मुळा,
अगं बाई, वरती.
मावशी, ते बघ टोपीवाले आपलेच आहेत वाटतं.
हा तिकडं. हे तिकडं उरावर आणि हे वरती. आता घे बाई.
बाजारात आणला मुळा, बाजारात आणला मुळा.
थांब, बाजारातून काय आणलास?
मुळा.
कोणाचा?
भाजीवाल्याचा.
कोणाचा?
भाजीवाल्याचा.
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 नाही ग मावशी, भाजीवाल्याकडून.
हा, भाजीवाला आता तिकडे. हा, भाजीवाल्याकडून का?
हो ग मावशी.
आता घे बघू.
बाजारात आणला मुळा, बाजारात आणला मुळा. मावशी, तू मला नाव घ्यायला सांगतेस का? थांब, तुझा खाजवते कुळा.
अगं ये
बस.
मावशी, अजून एखादं घ्यायला सांगते का ग?
नको, मेली काय काय खाजवत बसेल.
काय ग?
अगं बाई,
कुणाची ग?
माझी शेजारी शोभली पाहिजे.
बरं झालं हिची शेजारी नाही, हिची असती तर काय काय खाजवलं असत.
मावशी गप गप.
काय अजून खाजवायचं आहे?
नाही ग मावशी.
मग हो तिकडं.
मावशी,
अगं बाई, येशी काय?
मावशी, अगं ही कोण मोसंबी की काय?
अगं बाई,
अगं बाई,
बाई, हिरवी हिरवी गार आहे नुसती.
मोसंबी.
खायची तुला?
नको बाई, तुझ्या खोडी आंबट आहेत.
आता तू ही सगळं चाकून बघित झालंय वाटतं, आंबट आहे सगळं.
मावशी मोसंबी आहे ना ती.
घे ग बाई इकडं.
अगं मावशी, पण माझं लग्नच नाही झालं, मी नाव कोणाचं घेणार?
मग ह्यांच्यातलं आवडतं का कोण?
नाही ग मावशी.
नाही आवडत? झोपून बघतो तर नाही आवडत. घे एखादं नाव पटकन.
मावशी ऐक, मी तुझ्यासाठी एखादं नाव घेते.
अगं बाई काय ग?
ती माझ्यासाठी घेते. काय ग बाई, मी नाही त्यातली, तू माझं घेऊ नकोस ना. अगं बाई
अगं मावशी ये ना, गंमत आहे.
काय
जा मावशी,
जा ग.
येऊ का?
तिच्याकडे गंमत आहे.
ये ग.
अगं जा. या आता.
बसू का कमरेत?
नको ग, झेपायचं नाही मला.
या मेलीला हिला काय झेपणार? तुला झेपते का तुम्ही? नाही ना?
मावशी तू मला काय विचारते?
हा मग आता घे बघू.
मावशी ऐक, अच्छीत गच्ची.
बाई ग, मेलीची अच्छीत गच्ची.
या मेलीच्या अच्छीत गच्चीत काय?
मावशी काय ग, काय झालं?
मेलीच्या अच्छीत गच्चीत आणखी काय
अगं मावशी ऐक ना, अच्छीत गच्ची, गच्चीत झाड, झाडाला लागली फुलं, फुलांचा पडलाय सडा.
काय? हम्म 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 हम्म
मला नाव घ्यायला सांगतेस मावशी तुझ्या आईचं?
काय माझ्या आईचं काय?
अगं काय झालं? अगं मावशी तुझ्या आईचं पाण्याने भरलेला घडा असं म्हणायचं होतं मला.
अगं बाई
तू कधी बघितला?
अगं मावशी तुझ्यासाठी गेली ग.
मावशी,
तेव्हा तू होतीस का?
मावशी
मेली शेमडी.
अगं बाई काय हा प्रकार?
अगं बाई काय हा प्रकार?
मावशी या मेलीचे घडे फोडायला झाले.
काय?
अगं
आणि या मेलीचे फुटले.
मावशी
झालं का?
कशी
बघ ना, मला पाडून घालून बोलते, घालून पाडून बोलते.
बाई रंग चुकला.
मावशी त्याला नाव सांगेल, ते बघ ते वरचे.
काय? कोणाला? ते तिकडे कोणाला तरी नाव सांगेन. आता झालं? आता कोण ग? अगं बाई ये ग अशी. तू घे ना एखादं नाव.
हो ग बाई, घेते ना.
अगं बाई घे ना.
नाजूक
बाजाराला जाताना निघाले मी जोरात,
अगं बाई.
आ धावतच आले.
बाजाराला जाताना निघाले मी जोरात. मावशी, गुलाबाचे फूल तुझ्या
अगं
अगं ए
बघ किती सुंदर दिसतंय.
बघू ग.
या बोचात
मावशी
कोण असलं ते?
तिकडून.
उरावर बसलेलं लगेच समजत. झालं बाई, तुम्ही नावच घेऊ नको. ती मिली खाजवते आणि हे फूल इकडे टाकते, हे इकडं माग. तर झालं, आता जायचं का?
चला झालं.
अगं बाई राधे, या मावशीने
काय ग?
जायच
आपल्या सगळ्यांना नावं घ्यायला सांगितलं,
बाई.
हो का ग?
पण ह्या मेलीने घेतला नाही बघ.
तिला पण सांगितलं होतं ना.
काय
ए मावशी, अगं तू पण घे ना एखादं नाव.
कोणाचं?
अगं मावशी, तुझं ते ध्यान टाळा घेऊन बसलंय बघ. टाकला मावशी. पम्या नको मावशी.
सगळ्यांचं एकदम घेऊ? आधी कोणाचं घेऊ? पम्या पोरावर बसलेला वाटतं. या इकडं, पम्यारावांचं नाव घेते.
घे बाई, ये ग,
ये ग बाई, नाही तर तू फुल कुठे टाकशील.
ये ग, इकडे ये,
ये ग. पम्यारावांचं नाव घेते. ह, ऐका ग, ऐका ह, ऐका ह.
ये बाई. हम्म
डाळी डाळ, डाळी डाळ, तुरीची डाळ.
अगं मावशी, इकडे बघ काय चाललंय.
पम्यारावांची डाळ तिने मेली निवडली, ती पण एका चिमटीत.
हम्म
अगं बाई मेल्या, तुमची एवढीच डाळ झालं.
हम्म
डाळी डाळ तुरीची डाळ, डाळी डाळ तुरीची डाळ.
हम्म
आणि पम्यारावांचं नाव घेते, त्यांच्या मांडीवर खेळवीने 1 2 3 4 5 6, 6 महिन्यात बाळ.
बाई, एवढ्या लवकर?
उरावर बसून मला लवकरच होणार.
एवढी घाई?
मावशी.
मग आता झालं
हॅलो हॅलो, मावशीसाठी पारितोषिक आलेलं आहे. Cricket lover Sanket Joshi, Joshi Joshi Joshi, cricket lover Sanket Joshi Joshi यांचं असं म्हणणं आहे, मावशीला नाव घ्यायचं आहे. संकेत जोशी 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 जोशी
काय ग मावशी?
काय? ये इकडं,
क्रिकेट. मावशी ही पाटी का?
या इकडं.
ये ग, विसरली ग.
काय नाव ग?
जोशी, संकेत जोशी.
संकेतरावांचं नाव घेते. ह,
घे बाई,
काय ग,
तिला जास्त झालंय काल रात्रीच
काय? आता संकेतरावांचं नाव घेते.
ए
जागरण, पटकी आली नाही.
ऐका आता, डासांमुळे होतो, डासांमुळे होतो डेंग्यू आणि मलेरिया.
घे मावशी. हम्म
डेंग्यू आणि मलेरिया
हम्म
त्यांना चावला ना
कुठं? हा मावशी
मावशी.
इकडं कमरेवर, इकडं चावला तर बघेन मी.
बाई.
मावशी.
मग ऐक आता, डासांमुळे होतो डेंग्यू आणि मलेरिया, डासांमुळे होतो डेंग्यू आणि मलेरिया.
हम्म हम्म हम्म
आणि संकेत रावांना पाहतात, क्रिकेट खेळताना पाहतात, झाला मला ना लवेरिया.
हम्म हम्म बाई.
मग
मावशी
मच्छर चावले की लावायला नको का मलम?
का?
मग आता झालं का जायचं?
चला.
चला तर मग.